त्या अमोल कोल्ह्याला म्हणले कोला, त्याला म्हणले कोल्या मी कुठला आहे? जेनं माझ्या गावात तुझ्या समोर सदाभाऊच्या आईला म्हणला त्या गावातला मी आहे. अरे ही तुमची संस्कृती. अरे सदाभाऊच्या आईला घोडा लावायला तुम्ही याल त्यावेळी माझ्या बापानं बारा बैलाचा नांगराचा फाळ काढून ठेवलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्या महाविद्यालयाला नाव कुणाचं? क्रांतिसिंह नाना पाटील. आमच्या बाचं नाही दिलं, नाना पाटलांचं दिलं. पण यांना त्यांची अलर्जी. दादा खरं मी तुम्हाला सांगतो, त्या मेळाव्यामध्ये दिलीप पाटील काय बोलले? त्या अमोल कोल्ह्याला म्हणले कोला, त्याला म्हणले कोल्या मी कुठला आहे? जेनं माझ्या गावात तुझ्या समोर सदाभाऊच्या आईला म्हणला त्या गावातला मी आहे. अरे ही तुमची संस्कृती. अरे सदाभाऊच्या आईला याल त्यावेळी माझ्या बापानं बारा बैला फाळ काढून ठेवलाय. अरे तुम्ही उद्याला शिल्लक राहणार नाही. पण दादा मला वाईट काय वाटतं, एवढं वाईट शब्द वापरले हो, कुठलाही विद्वान बोलला नाही, त्यांची जीभ घसारली, नाही बोलला. सतुभाऊ आम्ही बोललो की मग म्हणते ती आमची जीभ घसारली, आणि त्यांच्या जिभा साखरेत आणि तुपात घोळल्या त्या का? अरे रयत समाज, गावगाड्यातला समाज, त्यांच्या आया बहिणींचा विषय तुम्ही जर असं बोलणार असाल तर प्रस्थापितांनो याद राखा, तुमचं वाड पाडवा पाडायला देवाभाऊ नावाच्या माणसाचा जन्म झालाय आणि आम्ही त्याच्याबरोबर आहोत, आम्ही आहोत.
चंद्रकांत दादा गिरणी कामगाराचं पोरग मंत्री झालं, दादा त्यांना ते चालत नाही, कारण दादा वाड्यातला नाही, दादा गावगाड्यातला आहे. त्यांना गोपीचंद पडळकर चालत नाही, कारण ते बारा बुलतेदाराचा आहे. त्यांना सदाभाऊ मंत्री झालेला चालत नाही, का तर तो रयतेतला आहे, गावगाड्यातला आहे. ते दिलीप पाटील म्हणलं सदाभाऊला हकतानं ससा गावला. अरे पस्तीस वर्ष मकरंद भाऊ तुम्ही आहे, पस्तीस वर्ष या राज्यामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढलो, दोनशे पासष्ट गुन्हे माझ्यावर आहेत. मी येरवड्याच्या जेलमध्ये गेलो, कळवा जेलमध्ये गेलो. दिलीप पाटील तुमच्या गुन्हा कुठला आहे? थांबा, मी बँकेचा रिपोर्ट आणला या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.